बरेच दिवस चला हॅलो ऐका, बरेच दिवस झाले मी बाहेर देशामध्ये गेलो होतो. बाहेर देशामध्ये माझं जायचं एवढंच कारण होतं की बाबा मला दुकान टाकायचं होतं. ते दुकानाचं नाव म्हणजे सलूनचं दुकान टाकायचं होतं. सलूनचं दुकान टाकायचं तर होतं, पण बाहेर खास व्यक्तीसाठी खास व्यक्तीसाठी खास खास सामान साहित्य आणलं. पण आता मनातला मोठा प्रश्न मावशी, साहित्य तर आणलं पण धंद्याची सुरुवात करायची कुठं? माऊलीच्या सोहळ्यामध्ये जर सुरुवात केली, आज पहिला दिवस आहे, इथून जर सुरुवात केली तर आपला वर्षभर तरी धंदा चांगला चालणार. त्या दृष्टिकोनातून ही पहिले गिऱ्हाईक असू द्या. बारीक बारीक करू हजामत बारीक. साहेब, कपड्याला अजिबात हात लावायचा नाही, कपडा उलनचा आहे, सेंट जरा कडक आहे आणि ठसका लागण्याची शक्यता आहे. कपड्याला अजिबात हात लावू नका. विवेक दर्पण आईना दाऊ. आरसा आहे, आरसा, आरसा आहे, आरसा, आरसा धरा. सगळे डाम पाडून ठेवले. काय गरज होती? किती मस्त इथं कंपनीनं स्टँड दिले. स्टँडला धरा, स्टँडला धरा. हा, लोकांच्या थोबाडाकडे नका बघू, आरशात बघा. दिसतंय का?
चष्मा लागेल.
नाही दिसतंय का? नाही ना, त्याच्यात बघितलं की दिसत नाही. थोड्या वेळानं दिसतंय, थोड्या वेळानं. त्या आरशाचं महत्व सांगतो. विवेक दर्पण आईना दाऊ. विवेक म्हणजे विचार. विचार केला तर हा पायात राहतो, विचार केला तर हा पायात राहतो, नाही तर थोबाडात बसतो. कुणाच्या? अविचार करणाऱ्यांच्या. विवेक दर्पण आईना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू. वारीक वारीक करू. साहेब, खुर्चीला स्टँड नसल्यामुळं पाय ठेवून काम करावं लागतंय. गाडी तर तुमचीच करतोय ना, तुमच्या केसाला धक्का लागला तर बोला. वारीक वारीक.
बारीक बारीक.
करू हजमत बारीक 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 करू हजमत बारीक बारीक बारीक.
ह्याच्यासाठीच मी बाहेर देशामध्ये गेलो. खास व्यक्तीसाठी खास खास साहित्य आणलं. आपल्या देशामध्ये बाबा सिंगल सिंगल मोटरचा फवारा भेटत होता, पण बाहेर देशामध्ये गेलो आणि डबल मोटरचा फवारा आणला. का आणला? पाणी इतकं प्रेशरनं मारते, पाणी इतकं प्रेशरनं मारते साहेब, तुमच्या डोक्यातली ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. कसं गारगार वाटतंय ना? भाग गेला, शीन गेला.
सावकाश सावकाश.
कसं मस्त वाटतंय ना? हा. उदक शांती डोई भरू. एकदा शांत रूपाचं पाणी पडलं. उदक शांती डोई भरू, अहंकाराची शेंडी पिळू. बारीक बारीक
करू हजमत बारीक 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 करू हजमत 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 बारीक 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 करू हजमत बारीक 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 करू हजमत बारीक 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 करू हजमत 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 बारीक बारीक बारीक.
काम क्रोध नके काढू, काम क्रोध नके काढू. कारागीर, मला असं वाटतं की साहेबांच्या कळंगळीचा नख राहू द्यावा काय की मेकड काढायला लागतो.
हा. कशासाठी?
काम क्रोध नके काढू, बावार्थाच्या बगला झाडू. वारीक वारीक.
करू हजमत बारीक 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 करू हजमत बारीक. आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक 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 करू हजमत बारीक करू हजमत बारीक करू हजमत बारीक मत बारीक. आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक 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 हजमत बारीक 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 करू हजमत बारीक
साहेब, ओ साहेब, साहेब, कोणता कट मारू? सोल्जर कट मारू का बेबी कट मारू
बीबी.
का मम्मम कट? कोणता कट मारू? हा, पंढरपूर हायवे कट मारू का पुणे हायवे कट मारू? कोणता? हा, पुणे हायवे कट. ओके. आता बरेच दिवस झालं, थांबा थांबा, बरेच दिवस झालं साहेबांना एक छोटासा आजार आहे.
कुठला?
छोटासा आजार आहे. त्यांचा आजार शोधण्यामध्ये बाबा 4-5 डॉक्टर मेलं, 4-5 डॉक्टर मेलं ह्यांना, त्यांचा आजार कुणाला सापडला नाही. पण मी खऱ्या अर्थानं माऊलीच्या दरबारात आलो, माऊलीची माझ्यावर कृपा झाली आणि मला साहेबांचा छोटासा आजार कळाला. महाराज, असा ह्यांना आजार आहे की यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. विचारा, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. त्याचं कारण असं आहे महाराज, नाकात केसाची खूप गर्दी झाल्यामुळं, शेंबडाचा आणि मेकडाचं मापूर आल्यामुळं काय ते श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. एकदा मोकळं करतो म्हणजे ओके. बारीक बारीक.
करू हजामत बारीक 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 हजामत बारीक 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 हजामत बारीक करू हजामत बारीक हजामत बारीक हजामत बारीक करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक.
साहेब खड़ेंगे खड़े, आप उठा उठा, ऐसा नहीं, ऐसा नहीं, हा, आता उठा बघू. असं हा लागायचं. हा हा, एक बार बैठेंगे, बैठ जाओ, बसा. फिर एक बार खड़ेंगे खड़े, अब उठा. हा, उठलो का? असं धरू द्या. हा, इधर देखो, निकाल पैसा. फुकट दाड्या, वारकरी सगळी फुकटच दाड्या करून जाते तिला. राहू द्या, बसून घ्या, जाऊ द्या. ही कुठं घेऊन चाललाय? धंदा बंद करायचा का माझा? असू द्या, असू द्या, असू द्या. थांबा, म्हणा म्हणा पुन्हा म्हणा, थांबा, बसा तोवर, तोपर्यंत बसा, म्हणा पुन्हा. हा, ऐका.